नमस्कार मंडळी, सस्नेह परिवारामध्ये आपलं हार्दिक स्वागत. मंडळी, आज सादर करत असलेल्या कथेचं शीर्षक आहे इंटरव्ह्यू. लेखक श्री दिलीप कजगांवकर, अभिवाचन सचिन दातार. ऐकूया इंटरव्ह्यू-पूर्वार्ध. एक्सक्यूज मी मिस, तुम्ही तुमची पर्स सीटवरून उचलता का प्लीज? राजने विंडो सीटपाशी बसलेल्या तरुणीला अगदी आर्जवाने विचारलं. काय हो, संपूर्ण बसमध्ये तुम्हाला फक्त ही एकच जागा दिसते का? का आपलं ते सुंदर मुलगी दिसली की तिच्या बाजूची जागा पटकवायची, ही घाणेरडी पुरुषी प्रवृत्ती? नेहाचा राग तिच्या लालबुंद झालेल्या चेहऱ्यावर स्पष्टपणे दिसत होता. मॅडम, का ओरडताय तुम्ही? अहो त्यांनी पण तिकीट काढलंय, पर्स मांडीवर घ्या आणि त्यांना बसू द्या, कंडक्टर समजावणीच्या सुरात म्हणाले. कंडक्टर, हे घ्या माझ्या पर्सच्या तिकिटाचे पैसे, मी कुणालाही माझ्या बाजूला बसू देणार नाही आहे, निश्चयी सुरात नेहा म्हणाली. असू दे हो कंडक्टर, असू दे, मी राहतो उभा, समजुतीच्या सुरात राज म्हणाला. खरं तर राज स्वतःच्याच गाडीने ऑफिसला जाणार, पण परवाच त्याने गाडी रिपेरिंग आणि सर्व्हिसिंगसाठी दिली होती. आज सकाळी सर्व्हिस सेंटरवरून फोनही आला होता की गाडी तयार आहे म्हणून. मग त्याच्या मित्राकडून लिफ्ट घेऊन तो सर्व्हिस सेंटरपर्यंत आला. अर्थात मित्र पुढे ऑफिसला रवाना झाला. मी माझी गाडी पिकअप करायला आलो आहे, फाय फाय टू झिरो, राजने रिसेप्शनिस्टला सांगितलं. सर, दोन मिनटं बसा, मी चेक करते गाडी तयार आहे का. पुढे पाच मिनटं झाली तरी काहीच रिप्लाय नाही. रिसेप्शनिस्ट फोनवर बोलत होती. शेवटी राजनेच आधीरतेने विचारलं, मॅडम गाडी तयार आहे ना? ओ सॉरी सर, अहो तुमची गाडी अजून तयार नाही आहे, आज संध्याकाळपर्यंत तयार होईल. अहो अर्ध्या तासापूर्वी मीच फोन करून तुम्हाला कन्फर्म केलं ना, तेव्हा म्हणाल गाडी तयार आहे म्हणून. अहो म्हणून तर मी पिकअप करायला आलो. नाही बरोबर आहे सर, पण थोडासा गोंधळ झाला. ते B five five two zero ready आहे, माझं नंबर ऐकण्यात थोडीशी चूक झाली. एक्स्ट्रीमली सॉरी सर, असं म्हणताना ती सुंदर तरुणी जरा जास्तच लाघवी भासवते. पुढे आता संभाषण वाढवण्यात काहीच अर्थ नाही. गाडी तयार झाली की प्लीज फोन करा असं सांगून राज निघाला. खरंच आज सकाळी सकाळी डोक्याला मनस्ताप झाला होता. बरं त्यातून रिक्षा आणि कॅबचा संप आज, त्यामुळे बस हा एकच पर्याय. नशीब ते बस स्टॉप सर्व्हिस सेंटर समोर होतं म्हणून. मुळातच वैतागलेल्या राजला बससाठी सुद्धा पंधरा वीस मिनिटं थांबायला लागलं आणि बसमध्ये चढताच या सुंदर तरुणीने अपमान केला. खरंच दिवसाची सुरुवात ठीक झालीच नव्हती.
एम I D C या स्टॉपवर राज बसमधून उतरला. रस्ता क्रॉस केला. तेवढ्यात मागून मधुर आवाज आला, प्लीज मला हा पत्ता सांगाल का? राजने मागे वळून बघितलं तर तीच सौंदर्यवती जिने राजला बसमध्ये बसू दिलं नव्हतं. कोणता पत्ता हवा आहे आपल्याला? राजने शक्य तितक्या आदराने विचारलं. महेश स्टुडिओ. हो, तुम्ही असं करा, इथून पुढे सरळ जा, पहिला चौक सोडा, पुढे दुसऱ्या चौकात उजवीकडे वळलात की प्रथम भाटिया इंटरनॅशनल कंपनी लागेल आणि त्यानंतर लगेचच महेश स्टुडिओ. एक दहा बारा मिनिटांचं चालत अंतर आहे. गोरापान वर्ण, मध्यम उंची, सडपातळ बांधा, आकर्षक पंजाबी ड्रेस, लांब मोकळे केस, डोळ्यांवर छानसा गॉगल, हलकासा मेकअप आणि महेश स्टुडिओ म्हणजे नक्कीच कोणीतरी मॉडेल असणार. राजने आपला अंदाज बांधला. शूटिंग असेल, कपडे आणि मेकअप खराब होऊ नये म्हणूनच बहुतेक तिने तिच्या बाजूला कोणाला बसू दिलं नसेल. या विचाराने राजचा त्या सौंदर्यवतीवरचा राग क्षणात मावळला. तिला गुड डे विश करून तोही झपाझप मार्गस्थ झाला. नेहा. आज नेहाचा भाटिया इंटरनॅशनल या कंपनीत प्लॅनिंग ऑफिसरच्या जागेसाठी इंटरव्ह्यू होता. कॅब्स आणि रिक्षा बंद, त्यामुळे नाईलाजाने ती बसने झाली होती. बरं, राजने नेहाला पत्ता इतका व्यवस्थित सांगितला की पुढे कोणालाही न विचारता ती बरोबर भाटिया इंटरनॅशनल कंपनीपर्यंत पोहोचली. राजशी जरा जास्तच रागात बोलल्याचा नेहाला देखील थोडासा पश्चात्तापच होत होता. आपण निदान सॉरी तरी म्हणायला हवं होतं नाही, ती स्वतःवरच चिडून म्हणाली. इंटरव्ह्यूला चार मुलं चार मुली असे आठ उमेदवार होते. एच आर ऑफिसर वरदने सर्वांचं स्वागत केलं आणि कंपनीची थोडक्यात माहिती देऊन सर्वांना पहिल्या इंटरव्ह्यू राऊंडसाठी पाठवलं. पहिल्या राऊंडचा निकाल जाहीर झाला आणि त्यात नेहाचं नाव होतंच. दुसऱ्या राऊंड अखेर वरदने घेतलेल्या दोन नावांमध्ये पहिलं नाव नेहाचं होतं आणि पुढच्या राऊंड अखेर नेहा तुम्ही फायनल इंटरव्ह्यूसाठी थांबा, वरदने सांगितलं. आत्तापर्यंतचा कामाचा अनुभव, सध्याचा पगार, पगारीची अपेक्षा या गोष्टींची वरदने नोंद घेतली आणि नेहाला फायनल इंटरव्ह्यूसाठी जनरल मॅनेजर साहेबांकडे पाठवलं. साहेबांच्या सेक्रेटरीने नेहाचं मोठ्या आपुलकीने स्वागत केलं. नेहा मॅडम, साहेब का मीटिंगमध्ये बिझी आहेत, तुम्हाला थोडं थांबावं लागेल, तुम्ही बसता का? सेक्रेटरीने सांगितलं. लगेच पाण्याचा ग्लास आणि कॉफीचा मग ऑफिस बॉयने नेहासमोर आणून ठेवला. नेहाने पटकन आईबाबांना फोन करून सांगितलं की थोड्याच वेळात माझा फायनल इंटरव्ह्यू आहे, आठ कॅन्डिडेट्स होते, पण मी एकटीच फायनल इंटरव्ह्यूपर्यंत पोचले. त्यामुळे आई बाबा हा जॉब मला नक्की मिळणार. आईबाबांनी भरभरून आशीर्वाद आणि शुभेच्छा दिल्या नेहाला. नेहा आईबाबांची एकुलती एक मुलगी. बाबा खाजगी कंपनीतून निवृत्त झालेले. घरची परिस्थिती तशी साधारणच. कर्ज काढून त्यांनी नेहाच्या शिक्षणाचा खर्च भागवला. एका नामांकित इंजिनिअरिंग कॉलेजमधून उत्तम गुण मिळवून नेहा पास झाली. पुढे छान नोकरीही मिळाली. आता लग्न उरकून टाकू असं म्हणून आईबाबांनी स्थळ शोधणं सुरू केलं. पण नेहा काही इतक्या लवकर लग्नाला तयार नव्हती. तिला करिअर करायचं होतं. पण गेल्या सहा महिन्यांपासून नेहाला जॉब नव्हता. तिची याआधीची कंपनी तशी छोटीच होती, पण नेहाचं रिपोर्टिंग हे डायरेक्ट सी ई ओना होतं. त्यामुळे नेहाच्या हुशारीला भरपूर वाव मिळाला आणि मग नेहाने त्या संधीचा पुरेपूर फायदा करून घेतला. Star of the month, employee of the year अशी अनेक बक्षिसं पटकावत आणि चोख काम करून सर्वांकडून प्रशंसा मिळवत तिने कंपनीत आपलं असं भक्कम स्थान निर्माण केलं. नेहाचं प्रमोशन झालं, पगार वाढला, केबिन मिळाली, गाडी आली, सवलती वाढल्या. अर्थात काम वाढलं, कामाचा ताणही वाढला, कामाच्या वेळा देखील वाढल्या आणि त्याचबरोबर सी ई ओकडून अनपेक्षितपणे नको ती मागणी आली. नेहा कॉम्प्रोमाइज करायला अजिबात तयार नव्हती. तिने तडकाफडकी नोकरी सोडली, हातात दुसरी नोकरी नसताना. गेल्या सहा महिन्यात नेहाने अनेक इंटरव्ह्यू दिले. बऱ्याच ठिकाणी ती फायनल राऊंडना देखील सिलेक्ट झाली, पण प्रत्येक वेळी तिला नोकरी नसल्याचा गैरफायदा घेण्यात येऊन कमी पगार किंवा खालची पोस्ट असंच काहीतरी ऑफर करण्यात आलं. नेहाने तशी कोणतीही ऑफर स्वीकारली नाही. मागच्याच आठवड्यात तर एका जॉब कन्सल्टंटने नेहाला सांगितलं सुद्धा, मॅडम एक लाख रुपये द्या, तुम्हाला लगेच हवी तशी नोकरी मिळवून देतो. नेहाचा आत्मविश्वास आता थोडा डळमळीत व्हायला लागला होता आणि त्यामुळेच तिला आता नोकरीची अत्यंत आवश्यकता होती. नेहाचा इंटरव्ह्यू, फायनल इंटरव्ह्यू कसा झाला? तिला ही नोकरी मिळाली का? ऐकूया पुढच्या वेळी कथेच्या उत्तरार्धात. तोपर्यंत तुम्हाला त्याबद्दल काय वाटतंय हे कळवा ना अभिप्रायांमध्ये. बरं, आजचं आपलं अभिवाचन आणि सस्नेह चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईबसुद्धा करा, यूट्यूब आणि स्पॉटीफायवरसुद्धा. धन्यवाद.